जय महाराष्ट्र. चार राज्याच्या निवडणुका पार पडल्या. महाराष्ट्रातलं राजकारण हे कोणत्या स्तराला गेलेलं आहे हे संपूर्ण जगाचं आणि देशाचं लक्ष महाराष्ट्राच्या राजकारणाकडे लागून असतं. चार राज्यामध्ये पाच जागांच्या विधानसभेच्या मतमोजणीसाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा ठरला. विधानसभा मतदारसंघासाठी झालेल्या पोटनिवडणुकीची मतमोजणी पार पडली आणि देशातील सर्वात मोठ्या पक्षाला जोरदार पुन्हा एकदा धक्का बसलेला आहे. या ठिकाणी काँग्रेस असेल, आम आदमी पक्ष आणि इतर पक्षांनी बाजी मारली आहे. तर देशामध्ये सत्ता समीकरण, संख्याबळ सगळ्या गोष्टी या ठिकाणी असताना भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी धक्का बसताना आपल्याला बघायला मिळतोय. पाचपैकी उर्वरित तीन ज्या जागा आहेत या ठिकाणी काँग्रेस, भाजप, TMCने प्रत्येकी एका जागेवरती विजय मिळवला. तर ज्या नेत्याला जेलमध्ये टाकलं, ज्यांचा पक्ष फोडायचा पूर्ण प्रयत्न केला, त्या पक्षाने या ठिकाणी पाचपैकी दोन जागा मिळवलेल्या आहेत. आणि विशेषतः या ठिकाणी आम आदमी पक्षाने पंजाबमध्येच नव्हे तर गुजरातमध्ये खातं उघडलेलं आहे. गुजरातमध्ये दोन जागेंसाठी मतमोजणी पार पडली, विधानसभेची पोटनिवडणूक पार पडली. एका ठिकाणी आम आदमी पक्षाने या ठिकाणी विसावदर विधानसभेवर विजय मिळवला, तर भाजपने कडी विधानसभेवरती विजय मिळवलेला आहे. गुजरातच्या या ठिकाणी आम आदमी पक्षाचे गोपाल इटालिया यांनी हा विजय मिळवलेला आहे. तर दुसरीकडे याच ठिकाणी जे दुसऱ्या जागेसाठी निवडणूक झाली त्या ठिकाणी भाजपचे राजेंद्र छाबरा यांनी निवडणुकीमध्ये विजय मिळवलेला आहे. पंजाबमध्ये लुधियाना पश्चिम या ठिकाणी आम आदमी पक्षानेच विजय मिळवलेला आहे. एकंदरीत बघता भाजपचा पाचपैकी एकाच जागेवरती विजय होणे हे भारतीय जनता पक्षासाठी धक्कादायक आहे. या ठिकाणी काँग्रेसने मात्र जवळपास चांगलं यश मिळवलेलं आहे. एक जागा काँग्रेस, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जीची एक जागा आणि आम आदमी पक्षाच्या दोन जागा. ज्या नेत्याला जेलमध्ये टाकलं त्यांच्याच पक्षाने घवघवीत वेश आणि गुजरातमध्ये ज्या ठिकाणी अमित शाह आणि नरेंद्र मोदी येतात. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा व सबस्क्राईब करा.